Hello friends, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज एका नवीन टॉपिकवर मी तुमच्याशी बोलणार आहे. तर आज मला एक थोडीशी माहिती मिळालेली आहे, ती पण यूट्यूबच्या संदर्भातच आहे. तर ती मला असं वाटलं की मी तुम्हाला सांगावी, कारण माझा कंटेंट काही यूट्यूबचा नाही आहे, पण डेली रुटीनमध्ये माझ्या डेली ब्लॉगमध्ये जी काही महत्त्वाची माहिती माझ्याकडे येते ते मला असं वाटतं की मी तुम्हाला सांगावं, कारण माझ्यासारखे बरेच असे क्रिएटर्स आहेत, मोठे क्रिएटर्स आहेत, छोटे क्रिएटर्स आहेत. तर बऱ्यापैकी मोठ्या क्रिएटर्सला यूट्यूबच्या नवीन अपडेटची माहिती लगेच भेटून जाते. तर माझ्यासारख्या छोट्या क्रिएटर्सला ती माहिती लगेच भेटत नाही, त्याच्यामुळे सांगावं म्हटलं. तर फ्रेंड्स, माहिती महत्त्वाची आहे आणि थोडीशी काळजी करण्यासारखी पण आहे. तर फ्रेंड्स, यूट्यूबने खूप मोठा धक्का दिल्यासारखं झालेला आहे, कारण आता बघा, <clears throat> Vihaan थांब रे जरा. आणि ते म्हणजे तुम्हाला ऐकून पण शॉक बसणार आहे. तर फ्रेंड्स, सध्या AIचे व्हिडिओ येत आहेत आणि खूप एडिट होऊन म्हणजे विश्वासच बसत नाही की तो रिअल व्हिडिओ आहे की फेक व्हिडिओ आहे की एडिट केलेला आहे, असे AIचे व्हिडिओ निघलेले आहेत. तर फ्रेंड्स, आता बऱ्याच गोष्टींमध्ये यूट्यूबने चेंज केलेलं आहे. ते म्हणजे तुम्ही कॉपी पेस्टवाले व्हिडिओ टाकू शकत नाही. तुम्ही गुगलवरून फोटोज एडिट केलेले टेम्पलेट्स वगैरे ते उचलून तुम्ही यूट्यूबवरती अपलोड करू शकत नाही. तिसरं म्हणजे दुसऱ्याचे व्हिडिओ तुम्ही घेऊन त्याच्यामध्ये छोटासा काहीतरी चेंजेस, म्हणजे काहीतरी 2-3 वाक्य चेंज करून टाकणे किंवा बॅकग्राऊंड चेंज करणे किंवा म्युझिक चेंज करणे आणि एवढंच एडिट करून तो व्हिडिओ अपलोड करणे, तर ह्या पण गोष्टी चालणार नाही आहेत. कारण असे जर व्हिडिओ कोण बनवत असेल तर ते त्यांचे चॅनल डिमॉनिटाईज होणार आहेत. आणि ह्या गोष्टी सर्वांनी काळजी घ्या, कारण बघा, तुम्ही म्हणजे स्वतः मेहनत घ्या किंवा दुसरे व्हिडिओ जरी तुम्ही कॉपी पेस्ट करून टाकत असाल तरी त्याला पण मेहनतच लागते. कारण मला माहिती आहे की एवढं सोपं काम नाही आहे कॉपी पेस्ट करूनसुद्धा टाकणं आणि स्वतः मेहनत घेणं. तर फ्रेंड्स, जर तुम्ही तसं करत असाल तर प्लीज करू नका, कारण त्याचा तुम्हाला काही फायदा होणार नाही आहे, त्याच्यातून तुम्हाला इन्कम होणार नाही आहे. आणि ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत त्यांचे नंतर डिॲक्टिवेट होणार आहेत आणि ज्यांचे चॅनल मॉनिटाईज होणार आहेत तर त्यांचे होणार नाहीत. कारण आत्ता हा चेंज केलेला आहे यूट्यूबने.
2025मध्ये आत्ताच, की बाबा असे व्हिडिओ गृहीत धरले जाणार नाहीत आणि त्याच्यातून तुम्हाला इन्कम पण होणार नाही. तर कसे व्हिडिओ टाकावे, स्वतःचं फेसिंग दिसलं पाहिजे, स्वतःची मेहनत त्याच्यामध्ये दिसली पाहिजे. मग तुमचा ब्लॉग असू द्या, डेली ब्लॉगमध्ये तुम्ही जे स्वतः बोलता डेली रुटीनमध्ये, डेली ब्लॉगमध्ये, ते व्हिडिओ तुमचे चालतील. आणि स्वतःचा काहीतरी कंटेंट पाहिजे, स्वतःचं काहीतरी टॅलेंट पाहिजे, ते लोकांना दिसलं पाहिजे, असे व्हिडिओ पाहिजेत. आणि दुसऱ्यांचे व्हिडिओ वगैरे घेऊन टाकणं वगैरे हे चालणार नाही आहे, कारण आता असे भरपूर कितीतरी चॅनल आहेत जे मॉनिटाईज झालेले आहेत आणि जे मॉनिटाईज व्हायच्या मार्गावर आलेले आहेत. तर त्यांचा काहीही फायदा होणार नाही आहे, कारण त्यांना ज्यांचे झाले त्यांना इन्कम होणार नाही आणि ज्यांचे होणार आहेत त्यांचे होणारच नाही आहेत, पहिली गोष्ट. तर प्लीज असे पण व्हिडिओ करायला मेहनत लागते, तर ती मेहनत तुमच्या रिअल कंटेंटमध्ये घालवा, ती मेहनत तुम्ही रिअल कंटेंट बनवण्यामध्ये घ्या, तर तुम्हाला त्याचा इन्कम पण भेटेल आणि त्याचा तुम्हाला फायदा पण होईल. तर फ्रेंड्स, माझी एवढीच रिक्वेस्ट आहे की प्लीज ही माहिती तुम्ही काळजीपूर्वक अजून गुगलवरती सर्च करा, यूट्यूबवरती सर्च करा, काय आहे नक्की तुम्हाला समजेल. तर जेवढं मला माहिती होतं तेवढं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे, कारण मी पण एक छोटी क्रिएटर आहे, यूट्यूबला मी पण व्हिडिओ करते. तर माझे कंटेंट डान्सचे आहेत आणि जे डेली रुटीन माझे व्लॉग असतात ते मी स्वतः टाकते. त्याच्यामध्ये मी काही कॉपी पेस्ट वगैरे करत नाही किंवा माझे एडिटवाले वगैरे व्हिडिओ नाही आहेत. माझं स्वतः रिअल कंटेंट आहे. पण फ्रेंड्स, तुम्ही पण शक्यतो अशीच मेहनत घेण्याचा प्रयत्न करा, कारण एवढा वेळ तुम्ही मेहनत घेणार, ती वाया जाणार, तर असं काही करू नका, कारण खूप वेळ जातो, मला माहिती आहे त्याच्यामध्ये किती मेहनत लागते. तर प्लीज स्वतःवर काम करा आणि त्याच्यामध्ये इन्कम कमवा तुम्ही, एवढीच अपेक्षा आहे माझी. तर फ्रेंड्स, माझा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.